जे नान बनवले तर त्यामध्ये मैद्याचा जराही वापर केलेला नाही आहे आणि शिवाय बेकिंग सोडा, बेकिंग पावडर याचाही वापर केलेला नाही आहे. शिवाय जी भाजी बनवली आहे तर या भाजीला जो ट्विस्ट दिला आहे यामुळे ना या भाजीची चव अफलातून लागते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इथं मी एक जुडी पालक घेतलेला आहे आणि हा जो पालक आहे ना तो देशी पालक आहे. तर देशी पालक कसा ओळखायचा, तर देशी पालक ओळखण्यासाठी ना तुम्हाला एक खूण सांगणार आहे मी. तर देशी पालकाची जी पानं असतात ना ती डार्क असतात आणि जम्बो पालकाची पानं जी असतात ती अगदी फिकट असतात. तर जम्बो पालकापेक्षा ना देशी पालकाला चव छान असते आणि छान अशी खुडून घेतलेली आहेत. तर देठाचा थोडासा पोषण घेतला आहे, अगदी जास्त देठंसुद्धा घेतलेली नाही आहेत. आणि पालकामध्ये एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, तो जर वास कमी करायचा असेल किंवा जर तुम्ही देठं जर घेतली तर पालकामध्ये त्याचा वास जास्त येतो आणि मुलं खायला तरी टाळाटाळ करतात. आणि हा पालक आहे ना आपल्याला अगदी बारीकसर चिरून घ्यायचा आहे. चिरल्यामुळं काय होतं ना, जी पुढची प्रोसेस आहे ना ती थोडीशी कमी होते. तर हा पालक मी सगळा असा बारीकसर चिरून घेते आणि हा पालक आहे ना चिरल्यानंतर आपल्याला लगेचच थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं, पालकाचा रंग कायम राहतो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. बऱ्याचदा आपण भाज्या चिरण्या अगोदर धुवून घेतो, पण पालक अशी भाजी आहे ना की ती चिरल्यानंतर धुतल्यामुळं काय होतं, पालकाच्या पानाला छोटे छोटे वाळूचे कण असतात, ते कणसुद्धा निघून जातात आणि जो उग्रवास असतो तो सुद्धा थोडाफार कमी होतो. इथं मी कुकर घेतलाय, कुकरमध्ये सगळा पालक घालून घेतलेला आहे. इथं एक उभा स्लाइस केलेला कांदा घातलेला आहे आणि खरं सांगते, ह्या ट्रिकने जर तुम्ही भाजी बनवली ना तर मुलं ना चाटून पुसून प्लेट खातील, इतकी छान चटपटीत ही टेस्ट लागते. यामध्ये एक टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि इथं मी तुरीची डाळ नाही घातलेली, तर जो लाल मसूर असतो आणि लाल मसूर शक्यतो थंडीमध्ये तरी खूप फायदेशीर आहे, कारण लाल मसूर आहे तो गरम आहे आणि थंडीमध्ये गरम वस्तू शरीराला खूप फायदेशीर ठरते. यामध्ये हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धी वाटी यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. पाणीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त, किंवा जास्त जशी तुम्हाला पातळसर हवी असेल किंवा घट्टसर हवी असेल तशी तुम्ही पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता.
आता कुकरला झाकण लावले, लीड लावलेले, मीडियम हीटवर आहे ना एक शिट्टी काढून घ्यायची. आता इथं मी नान बनवणार आहे, तर त्यासाठी ना कोमट दूध घेतलेले, तर अगदी कडकडीत गरम नाही घेतलेलं. त्यामध्ये ना रूम टेम्परेचरवरचं दही घातलेले. आता एक वाटी दूध, तर त्याच्यासाठी ना अर्धी वाटी दही घेतलेले, 2 चमचे साखर घातलेली आहे आणि चवीनुसार इथं मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये ना मी जे घातली आहे ना ती मिल्क पावडर घातलेली आहे, अगदी थोडीशी घातलेली, त्यांनी फ्लेवर आणि कलर छान येतो म्हणून. तर इथं मी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर घातलेली नाही आहे, तर माझ्याकडे अर्धा चमचा मिल्क पावडर होती तेच घातलेले आहे मी. आणि इथं 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि खरं सांगते, गव्हाच्या पिठामुळे ना जे आपण दही वापरलं आहे ना यामध्ये, तर दह्यामुळे ना याला अगदी मॉइस्ट असं हे नान होतं. इथं मी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरसुद्धा वापरलेली नाही आहे. आणि हे ना दह्यामध्ये आणि दुधामध्येच पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं वरतून मी तेल लावलेलं आहे आणि हे पीठ चांगलं मळून घेऊन यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवणार आहे. त्याच्यामुळं काय होईल, पीठ छान ॲक्टिवेट होईल. आता इथं बघा, आपण बारीकसर भाजी चिरून घेतल्यामुळे ना भाजी घोटायची अजिबात गरज लागली नाही. मस्त बारीकसर ही भाजी शिजलेली आहे फक्त एका शिट्टीमध्ये. आता याला फोडणी घालायची आहे. तर इथं कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेले आणि एक छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. आता इथं ना मी काही खडे मसाले घेतले, जसं की बेडगी मिरची, चक्री फूल, तमालपत्र, दालचिनी, छोटी वेलची, हे सगळे मसाले आहेत ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि खरं सांगते, लहान मुलंसुद्धा यांना आवडीनं खातील, इतकी मस्त चटपटीत ही भाजी लागते. आता यामध्ये मी एक अर्धा कप आहे ना मटर घातलेला आहे. तर ताजा मटर नव्हता हा, हा घरामध्येच शिल्लक राहिलेला मटर होता. तर शिल्लक असल्यामुळे मी काय केला, तेलावर थोडासा परतून घेतला, म्हणजे जो मटरचा बासीवास असतो तो सुद्धा निघून जातो आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. आता इथं बघा, मी काही मसाले घालणार आहे. तर जसं की इथं 1 चमचा धनेपूड घातली आणि 1 चमचा चाट मसाला घातलाय. याने ना भाजीला अगदी चटपटीत अशी चव लागते. आणि जी भाजी शिजवून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता भाजीला आहे ना एक हलकीशी उकळी काढून घ्यायची आणि भाजीला आहे ना कलर बघू शकताय, मस्त असा कलर आलेला आहे. झाकण ठेवूया. आता इथे एक तडका पॅन ठेवला आहे मी आणि तडका पॅनमध्ये ना 1 चमचा ते 1.5 चमचा मी इथं तेल घालून घेतलेले आहे. इथं भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि यामध्येच आहे ना मी बारीक किसलेलं आलं घातलेलं आहे. तर मी इथं किसून घातलेले, तुम्ही स्लाइससुद्धा घालू शकता आल्याची. आणि आलं आणि लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये ना एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि हा गरमागरम तडका आपल्याला या भाजीवर घालायचा आहे. मस्त रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी घरच्या घरी तयार होते आणि सुगंध जर म्हणाल ना, इतका अफलातून याचा सुगंध येतो ना, याच्यासोबत बटर नान किंवा रोटी खायला खूप टेस्टी लागते. भाजी इथं करून तयार झालेली. आता याला आहे ना एक फायनल टच देणार आहे मी. तर माझ्याकडं आहे ना किचन किंग मसाला होता, तो थोडासा घालून घेतला आहे मी आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. That's it, बाकी काही घालायचं नाही आपल्याला. आणि ही भाजी आहे ना कन्सिस्टन्सी बघू शकता याची, खूप छान अशी कन्सिस्टन्सी आलेली या भाजीला. आता याच्यावर मी झाकण ठेवलेलं आणि थोडासा आहे ना बेडगी मिरचीची पूड घातलेली आहे वरतून. तर मला कलर थोडासा डार्क हवा होता म्हणून थोडीशी घातलेली आहे मी. आणि चांगली परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी. आणि भाजी आपली तयार झालेली एका साईडला ठेवून घेऊया. आता आपल्याला आहे ना जे मी नान बनवणार आहे ना, तर याला हे पीठ मळलेलं आहे ना 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि पीठ बघू शकताय मस्त असं मौसूद असं हे पीठ झालेलं आहे. तर पिठाचे ना आपल्याला जितका तुम्हाला मोठा छोटा नान हवा असेल त्यानुसार तुम्ही याचे गोळे काढून घेऊ शकता. आणि खरं सांगते अगदी पौष्टिक असा हा नान झाला. यामध्ये मी मैद्याचा वापरच केलेला नाही आहे. जर तुम्हाला मैदा घालायचा असेल तरी तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथं मी पीठ वगैरे लावून घेणार नाही आहे. तर कुणाला नान अगदी जाडसर लागतो किंवा कोणाला थोडासा जाडसर लागतो त्या अंदाजाने हा नान मी लाटून घेणार आहे. आणि नान शक्यतो हलकासा जाडसर असतो. तर हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ना तुम्ही जितकं सुद्धा लाटाल तरीसुद्धा आहे ना हा नान अजिबात कडक होत नाही आणि मस्त असा सॉफ्ट असा हा नान तयार झाला. 2 तास म्हटलं ना तरी हा नान असा सॉफ्ट राहतो आणि जसा तुम्हाला पाहिजे असेल तसा तुम्ही लाटून घेऊ शकता. आता याच्यावर आहे ना मी काळे तीळ घालून घेणार आहे. तर काळे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण ज्यावेळेस आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये खातो तर त्यावेळेस त्यांना काळे तीळ किंवा पांढरे तीळ असे यावर लावलेले असतात. आणि थोडीशी कोथिंबीर लावून घेणार आहे. आणि हा नान आहे ना मी बिना ओव्हन आणि बिना तंदूरचा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी ना जी बॅक साईड असती पोळीची किंवा चपातीची, तर ह्या नानची जी बॅक साईड आहे ना, या बॅक साईडला पाणी लावून घेणार आहे. आणि हा नान जो आपल्याला भाजायचा आहे तर हा मी लोखंडाच्या तव्यावर भाजून घेते. तर त्यासाठी नाही तर लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती हा नान भाजून घ्यायचा आहे. आणि नान भाजत असताना ना गॅसची फ्लेम अगदी हाय फ्लेमवर हा नान भाजायचा नाही आहे आणि अगदी लो फ्लेमवर सुद्धा भाजायचा नाही आहे. हाय फ्लेमवर जर भाजला तर अगदी करपून जाऊ शकतो. तर लो टू मीडियमच्या मध्ये हा गॅस ठेवून मी हा नान एका साईडनं भाजून घेतला आणि नंतर लोखंडाचा तवा उलटा करून हा नान डायरेक्ट मी गॅसवर भाजून घेतला आहे. कलर बघू शकताय, मस्त असा खरपूस रंग आलेला आहे याला. आणि दुसरासुद्धा नान तव्यावर घालून घेते आणि वरतून आहे ना तुम्ही तेल लावत असाल तर तेल किंवा बटर किंवा तूप काही लावू शकता. मस्त नान हा तयार होतो. अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसा हा मिनी नान घरच्या घरी तुम्ही तयार करू शकता. तुम्हाला जर रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा आणि हा पौष्टिक आणि हेल्दी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. रेसिपी कशा वाटतात आणि तुम्ही करता की नाही ते सुद्धा मला कमेंटद्वारे.